आकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा, येईल देशा येईल देशा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या उक्तीला अनुसरून प्रबोधनात्मक जागर संविधानाचा नाटक घेऊन येत आहेत हे छोटेसे बाल कलाकार.
माझे नाव अनुज आहे.
नमस्कार, माझे नाव श्रेयश आहे.
माझे नाव प्रेमराज.
नमस्कार, माझे नाव महेश आहे. नमस्कार, माझे नाव श्रेया निखंड कथात. नमस्कार, माझे नाव दिव्या. इलेक्शन आले, ह्या बारचीने आपणच निवडून यायला पाहिजे.
हो दादा, येणार तर आपणच. चीकू दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. चीकू दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. दादा, पण आपलं चिन्ह काय आहे?
आपलं चिन्ह आहे बेडूक डराव डराव.
बेडूक बेडूक कुठे चिन्ह असतं का?
बेडूक नाही दिसत नाही ना, बेडूक पावसाळ्याचं डराव डराव करतो. परत आपण फक्त इलेक्शन पुरतच विकास विकास करायचा, बाकी काय आपल्याला काय करायचंय परत.
भारीच बाबा दादा तुम्ही तर. चीकू दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. चीकू दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
ओ दादा, बरे का तुमचं?
बरं बरं.
ह्या वेळेस आपल्याच मतदान करा. मी का तुम्हाला त्या दिवशी वडापाव चाललेल ना.
बर बर दादा, काळजीच नसावी, तुम्हालाच शंभर टक्के मतदान. वडापाव चारलेला, पण त्या वडापाववाल्याची उधारी इतकी झाली की तो फार दुकान बंद करूनच पळून गेला आणि म्हणे मी वडापाव चारलेले.
ओ ना ना, हो तात्या, बरं आहे का तुमचं?
बरं बरं.
मी मी तुमचे जागरण मी तुमचे जागरण गोंधळाला शेवटच्या पंक्तीत जेवलेलो, तुमच्यासाठी किती झटलेलो. ह्या बाजीन मलाच मतदान करा.
हा हा, शंभर टक्के. आमच्या जागरणात जेवला आपण दोन किलो मटण एकट्यानेच खाल्लं आणि म्हणे मी किती झटलो.
ओ ताई, बरं आहे का तुमचं? मी ना तुमच्या कार्यक्रमाला एक साडी दिली, ते आठवत आहे का तुम्हाला?
हो.
ह्या बाजीन मला मतदान करा.
कुणाच्या तरी आईला साडी दिली, त्यापेक्षा माशाचं जाळं तरी बरं, म्हणे साडी दिली.
ओ नाना, बरं आहे का तुमचं?
हा, बरं आहे ना.
ह्या बाजीन मलाच मतदान करा.
हा हा.
मी तुम्हाला त्या दिवशी दहा रुपये दिला, आठवत आहे का?
दारू पाजली पण माझ्या अख्ख्या संसाराचा खेळ बिघडला. ह्याने अनेक जणांना दारू पाजून त्यांचा खेळ बिघडलाय आणि मग मी यावी माई.
हो मावशी, बरं आहे का तुमचं?
हो, बरं आहे की.
मी तुम्हाला रक्षाबंधन एक चॉकलेट दिली, आठवत आहे का?
हो, आठवतंय की.
ह्या बाटलीत मलाच मतदान करायचं हा?
हो, तुम्हाला करायचे मतदान. म्हणे चॉकलेट दिली, एक रुपयाची चॉकलेट असल, पण अं, नुसतं ते उकरून काढतोय की म्हणे मी चॉकलेट दिली.
अहो दादा, असलेली काम नाही होत. कुणाला चॉकलेट दिली आणि कुणाला साडी दिली, असलेली काम नाही होत. त्याला पैसा लागतो, पैसा पैसा वाटावा लागेल.
हो, धर पैसा, लय पैसा आपला.
माईक त्याच्या पुढे धर.
अरे मी बी काय फुकट काम करू काय? मी मी बी घेतो यातला अर्धा हिस्सा काढून. पैसे वाटाय. बेडकालाच मतदान करायचं, बेडकालाच मतदान करायचं, बेडकालाच मतदान करायचं.
ए तुम्ही
अरे भिकाऱ्यांनो, तुम्ही या देशाचे राजा आहात, मालक आहात आणि तुम्ही सेवकांकडून पैसे घेता. मतासाठी पैसे घेऊ नका. मतासाठी पैसे कोण देतो? ज्याची निवडून येण्याची लायकी नाही तोच मतासाठी पैसे घेतो देतो. आणि मतासाठी पैसे कोण कोण घेतो? जो लाचार आहे, ज्याने स्वाभिमान गहाण टाकलाय, तोच मतासाठी पैसे घेतो. अ, अ, तुम्ही या, या दे-, स-, देशाचे राजा आहात. संविधानामुळे तुम्ही या देशाचे राजे बनला आहात, प-, परंतु मत विकून तुम्ही लाचार बनत आहात. त्याला जेवढे राजकारणी कारणीभूत आहेत ना, तेवढेच तुम्ही आहात. अ, संविधानाने आपल्याला मताचा अधिकार दिला आहे आणि तो स्वीकारणं तुमचं कर्तव्य आहे. त्यामुळे मी तुम्हाला बजरंग बलीची शपथ घेऊन सांगतो, जे लोक मतासाठी पैसे घेतील आणि जे लोक मतासाठी पैसे देतील त्यांचा एक वर्षाच्या आत सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
हा,
मतासाठी पैसे घेऊ नका,
लाचार बनून राहू नका. धन्यवाद.
आपलं आपलं मत.
धन्यवाद.